नमस्ते. जिल्हा परिषद कृषी विभाग, पंचायत समिती कृषी विभाग कराड, कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने होणारे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शन या ठिकाणी जिल्हा परिषदचा हा स्टॉल आहे. या ठिकाणी आपण जिल्हा परिषद मार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांचे डेमो मॉडेल ठेवतो. त्याचबरोबर दिनांक 6 ते 10 डिसेंबर दररोज एका पिकाची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाते. आज या ठिकाणी ऊसाची स्पर्धा आहे, उद्या केळीची, त्यानंतर फळे, फुले व पालेभाज्या अशा स्पर्धा आहेत. आपण या ठिकाणी जे आपल्याकडे विविध प्रकारच्या फळांचे, फुलांचे जे नमुने येतात ते सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यातले, त्याचबरोबर कडेगाव, पलूस, वाळवा याही तालुक्यातून, कराड तालुक्याच्या जवळच्या तालुक्यातून सुद्धा शेतकरी या ठिकाणी विविध प्रकारचे फळांचे, फुलांचे चांगले उत्पादन घेणारे नमुने या ठिकाणी घेऊन येतात. या ठिकाणी परीक्षकाच्या मार्फत या तालुक्यात जे कृषीभूषण शेतकरी आहेत व अधिकारी व विद्यापीठाचे शास्त्रज्ञ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी परीक्षण केलं जातं व यामध्ये शेतकऱ्यांचे क्रमांक 1, 2, 3 असे त्यांचे स्पर्धेमधून नंबर काढून आपण त्यांना रक्कम, रोख रक्कमेत तसेच पारितोषिक व मोमेंटो या ठिकाणी आपण त्यांना देतो. ही स्पर्धा प्रत्येक वर्षी राबवली जाते व या ठिकाणी शेतकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळतो. त्याचबरोबर इथेही शेतकरी या ठिकाणी पाहणी करून त्यातून प्रोत्साहित होतात. धन्यवाद.
नमस्कार. सुधीर चिवटे, सेंद्रिय शेती उत्पादक, कृषीभूषण शेतकरी. आमचे मित्र शंकरराव खोत आत्ताच यांनी माहिती दिली. पंचायत समिती अधिकारी जाधव साहेब, त्यांचा बरोबरचा स्टाफ आणि हे एक्झिबिशन जे ह्या वर्षी आता भरवलं जातं आहे, त्याच्यात आत्ताच्या आजपासून स्पर्धा चालू होणार आहेत. दिनांक 6 तारखेपर्यंत, 10 तारखेपर्यंत हे एक्झिबिशन आहे. तर आज ज्या आपल्या स्पर्धा होणार आहेत ह्या ऊसाच्या स्पर्धा आहेत आणि उद्याच्याला असतील आपल्या केळीगड स्पर्धा आहेत. सर्व प्रकारचे नमुन्याच्या स्पर्धा परवाच्या दिवशी असणार आहेत आणि सर्व प्रकारची फळे फुले असणार आहेत 9 तारखेला आणि 10 तारखेला सर्व प्रकारची फळभाजी आणि पालेभाजी असणार आहे. हे गेले 19 ते 20 वर्ष सातत्याने एक्झिबिशन भरत आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पंचायत समिती असेल, कृषी विभाग कराड असेल, कृषी विभाग आपला कराड कराड तालुका असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून एक्झिबिशन फार मोठं बज असतं. त्याची सुरुवातच आपल्या कराडमधनं झाली होती. त्यावेळेला अशोकभाऊ थोरात पण आमच्याबरोबर असायचे, शेतीमित्र आता आहेत ते. तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला बरंच काही गोष्टी बघायला मिळाल्या. आम्ही सुद्धा एक शेतकरी असल्यामुळं आणि कृषीभूषण शेतकरी असल्यामुळं आम्हालाही मनापासून इथं येऊन भेट द्यावी वाटते, लोकांना नवीन नवीन माहिती द्यावी, लोकांच्याकडे नवीन माहिती घ्यावी. तर अशा प्रकारे स्पर्धा सगळ्या चालू राहतील आणि नक्कीच आपल्या कराडचं आणि माननीय श्री यशवंतराव चव्हाणजींचं नाव स्वर्गीय हे असंच कायमस्वरूपी अजरामर राहील. नमस्कार.
आज या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने कराड येथे बाजार समितीच्या माध्यमातून सन्माननीय विलास काकांच्या विलास काकांच्या काळात हा लावलेला वटवृक्ष 19 वर्षापूर्वी हे प्रदर्शन सुरू झालं. आज त्याला 19 वर्ष पूर्ण होत आहेत. या ठिकाणी कराडसह महाराष्ट्रातील अनेक शेतकरी या ठिकाणी भेट देत असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांच्या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात. नाविन्यपूर्ण उपकरणं म्हणजे अवजार किंवा ट्रॅक्टर, मशिनरी वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी येतात. शेतकऱ्यांना माहिती मिळते आणि जिल्हा परिषद पंचायत समिती, आमची कराड पंचायत समितीच्या मार्फत या ठिकाणी शेतकऱ्यांच्याकडून ही पीक पद्धतीची रचना, रचनात्मक मांडणी आणि कृषी विभागाचं असणारं काम या प्रदर्शनाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि बाजार समिती कराड यांच्या माध्यमातून आहे. आता यावर्षी आदरणीय विलास काकांचे चिरंजीव आणि पृथ्वीराज बाबा, काय तुमचं? एकच मिनिट हं. काकाचे दादा पाटील उंडाळकर आणि सन्मान्य पृथ्वीराज बाबा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज या प्रदर्शनाचं उद्या उद्घाटन, आज शेतकऱ्याच्या हस्ते संध्याकाळी 5 वाजता उद्घाटन होणार आहे. या ठिकाणी जी या परिसरात पीक पद्धतीची रचना केली जाते किंवा पीक पद्धती आणली जाते, त्यामध्ये ऊसासह पालेभाज्या, फळभाज्या, फळे, फुले अशा प्रकारच्या आणि केळी वगैरे ह्या सगळ्या स्पर्धा या ठिकाणी घेतल्या जातात. या ठिकाणी अथक परिश्रम जिल्हा परिषदेचे काही अधिकारी, पंचायत समिती आमच्या काही अधिकारी आणि शेतकरी यांच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम या माध्यमातून होत असते. खरं तर या प्रदर्शनाला अनेक शेतकरी भेटी देत असतात, त्याबरोबर काही कर्तबगार कुशल असे कारागिरी या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या माध्यमातून शेती उपसा सिंचन योजना असेल, इलेक्ट्रिसिटीसाठी जर तुमच्या सोलर सिस्टीम्स असतील किंवा पीक पद्धतीमध्ये आमूलाग्र बदलाव करायचे, या सगळ्याच्या माध्यमातून या प्रदर्शनाचा उपयोग संपूर्ण महाराष्ट्रभर इथल्या शेतकऱ्यांना होत असतो. बस.